किल्ले पन्हाळा अर्थात पन्हाळगड कोल्हापूरपासून सुमारे 28 किलोमीटर अंतरावर वसला आहे. हा किल्ला सुमारे 1200 वर्षापूर्वी शिलाहार राजा भोज नृसिंह याने बांधला. कोल्हापूर शहरातून चार दरवाजातून ST किंवा खाजगी वाहनाने आपल्याला किल्ल्यावर जाता येते. शिवरायांच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाच्या घटना या किल्ल्यावर घडल्या, त्यामुळे मराठ्यांच्या इतिहासात या किल्ल्याला महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. गडावर येण्यासाठी हा चार दरवाजा बांधला असून आता या चार दरवाजाचे फक्त अवशेष शिल्लक आहेत. चार दरवाजाच्या नजीकच वीर शिवाजी काशीद यांचे स्मारक असून येथे त्यांचा पूर्णाकृती पुतळा आहे. येथून सरळ आल्यानंतर हा बाजीप्रभूंचा पुतळा दिसतो. येथून काही अंतरावर डावीकडे इमारत असलेली विहीर दिसते. या विहिरीला अंधारबाव असे म्हणतात. अंधारबाव दोन मजली असून आतमध्ये उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. पिण्याच्या पाण्याची ही सुसज्ज सोय पाहून आपण थक्क होतो. आतमध्ये स्वच्छ पाण्याचा साठा आहे. यानंतर आपण याच्या नजीकच असलेल्या तीन दरवाजा पाहण्यासाठी निघतो. तीन दरवाजाच्या अलीकडेच शिवकालीन मारुतीची मूर्ती आहे. त्यानंतर गडाचे मुख्य प्रवेशद्वार असलेल्या तीन दरवाजामध्ये आपण प्रवेश करतो. अतिशय भव्य असलेल्या या द्वारामध्ये पहारेकऱ्यांसाठी पुष्कळ व्यवस्था केलेली दिसून येते. दरवाजा अडकवण्यासाठी असलेला विशाल खोबण्या आपल्याला येथे दिसून येतात. एवढे सुंदर प्रवेशद्वार फार कमी किल्ल्यांवर दिसून येते. आतमध्ये एक कुंड असून याला विष्णुकुंड असे म्हणतात. यामध्ये 12 महिने पाणी असते. तीन दरवाजाच्या आतमध्ये विशाल प्रांगण आहे. त्यानंतर आपण पुढे निघतो तेव्हा आतमध्ये अजून दरवाजे असल्याचे आपल्याला लक्षात येते. बाहेर आल्यानंतर गडाची विस्तीर्ण तटबंदी नजरेत भरते. या तटबंदीतच एक चोर दरवाजा दिसून येतो. त्यानंतर आपण गडावर असणारी धान्य कोठारे पाहण्यास निघतो. येथे धान्य कोठाराभोवती संरक्षक भिंत बांधलेली दिसून येते. आतमध्ये तीन विशाल धान्य कोठारे बांधलेली आहेत.
धान्य कोठारांचा भक्कमपणा पाहता क्षणी दिसून येतो. धान्य कोठारांच्या दरवाजावरच धान्य बाहेर काढण्यासाठी केलेली व्यवस्था दिसून येते. धान्य कोठारांच्या छतावर चौकोनी छिद्रे असून यामधूनच धान्य कोठारांमध्ये टाकले जात होते आणि कोठारातील धान्य या छिद्रामधून बाहेर काढले जात होते. प्राचीन काळातील हे व्यवस्थापन पाहून आपण थक्क होतो. धान्य कोठाराच्या छतावर जाण्यासाठी दगडी जिना असून धान्याची पोती येथूनच वाहून वर नेली जात असत. तांदूळ आणि इतर धान्यासाठी ही धान्य कोठारे वापरत असत. धान्य कोठारे पाहून झाल्यानंतर आपण दुतोंडी बुरुज पाहण्यासाठी निघतो. याला दोन्ही बाजूनी पायऱ्या असल्यामुळे या बुरुजाला दुतोंडी बुरुज असे नाव पडले. या लांब दिसणाऱ्या पठारावरून शिवराय वेढा फोडून विशाळगडाकडे गेले होते. याच दिशेला पुसाटी बुरुज आहे. यानंतर आपण गडावरील एक महत्त्वाची वास्तू सज्जाकोठी पाहण्यासाठी निघतो. या समोर दिसणाऱ्या वास्तूचे मराठ्यांच्या इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. दिलेर खानाकडून सुटका झाल्यानंतर शंभूराजे आणि शिवराय यांची येथेच भेट झाली. तेव्हा शेवटची चर्चा आणि खलबते याच वास्तूने पाहिली. येथून वीर शिवाजी काशिदांचे गाव नेबापूर दिसून येते. आतमध्ये फारसी शिलालेख लक्ष वेधून घेतो. येथून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी दगडी जिना आहे. येथील कलाकुसर अजूनही आपले देखणेपण टिकवून आहे. किल्ल्यावर तारा राणींचा राजवाडा असून येथे सध्या शाळा भरते. या सोमेश्वर मंदिरामध्ये शिवरायांनी 1 लाख चाफ्याची फुले महादेवास अर्पण केली होती. असा हा विशाल पन्हाळा कोंडाजी फर्जंद यांनी अवघ्या 60 मावळ्यांनीशी सर केला होता. येथेच हुकूमत पनाह रामचंद्रपंत अमात्य यांची समाधी आहे. पन्हाळा किल्ला जर पाहायचा असेल तर भरपूर वेळ आणि किल्ल्याची माहिती किंवा आपल्यासोबत गाईड असणे गरजेचे आहे, तेव्हाच आपण हा किल्ला व्यवस्थित पाहू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.